Ajinkya Maharashtra News चॅनलच्या खुले व्यासपीठमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
पूजा घाटकर.
इंडिया रायफल शूटर इंडिया टीममध्ये आपली जी कोच म्हणून निवड झालेली आहे, त्या संदर्भात आपण काय आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना काय आपण सांगाल?
नमस्कार, मी पूजा घाटकर. मी शूटर होते आधी, स्वतःच इंटरनॅशनल रायफल शूटर होते. मी Commonwealth Games, Asian Games gold medalist आहे. मी वर्ल्ड चॅम्पियनशिप पण खेळलेले आहे, वर्ल्ड कप पण खेळलेले आहे आणि असे अनेक इंटरनॅशनल मॅचेस खेळलेले आहे. मला 40 अधिक आत्तापर्यंत मेडल्स मिळालेले आहेत आणि सध्या मी भारताची कोच म्हणून माझी निवड झालेली आहे.
आपण एक इंडियन कोच म्हणून सध्या एक महिला आहात, तर आपण जे आपले युवक आहेत किंवा जे आपल्या युवती आहेत त्यांच्यासाठी आपण काय सांगाल?
खेळ हा कुठलाही असो, तो खूप महत्त्वाचा असतो. खेळामुळे आपली ओव्हरऑल डेव्हलपमेंट होते आणि मला असं वाटतं की प्रत्येक जणांनी कुठले ना कुठला एक खेळ किंवा कुठला ना कुठला एक स्पोर्ट्स एक फिटनेसच्या दृष्टीने केला पाहिजे आणि जो की आपलं ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी पण खूप महत्त्वाचं असतं.
Ajinkya Maharashtra News channel, Pune प्रतिनिधी कांताभाऊ राठोड.